अ, मोरे साहेब, अ, आपण या एरियाचे एस I आहेत का?
हो.
बर, ठीक आहे. आणि आपण रोड कारकून.
रोड कारकून.
आपलं सर नाव काय?
खंदाडे.
बर, खंदाडे सर, आज आपले महापालिकेचे एवढे कर्मचारी अ, झटतात, हा बरोबर, हे सगळं या ठिकाणी चिखल होतोय, बरोबर. आता मला एक सांगा, अ, पलीकडं जी कच टाकली आहे त्या ठिकाणी चिखल का होत नाही? उत्तर द्या मोरे साहेब.
तिकडे चिखल होऊ शकत नाही. त्या ठिकाणी जी जागा आहे एकदम चांगली आहे.
हो
ही पण जागा ही आता सध्या जे आपण या ठिकाणी टाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क या ठिकाणी उभं आहोत, या ठिकाणी सुद्धा जागा चांगली होती, पण पावसाचं प्रमाण ह्या वेळेस खूप जास्त असल्याने
हं. बरोबर. नाही नाही सर सर पावसाचं पाणी खूपच आहे, प्रमाण जास्त आहे, पण त्या ठिकाणी चिखल होत नाही, ह्या ठिकाणी चिखल का झाला?
आहे नाही होत.
मग तुम्ही असं काही अम, अ, कमिशनरला रिपोर्ट दिला का की ह्या बी ठिकाणी पूर्ण कच टाकली असती तर इथं चिखल झाला नसता?
आणि कच ह्या यापूर्वी कच टाकलेली आहे.
ऐका, त्या ठिकाणी बघा,
सतरा सप्टेंबर
हो ती टाकली, कच टाकली. मग आज आपली विजयादशमी आहे किंवा गांधी जयंती आहे आणि अ, धम्मचक्र परिवर्तन दिन आहे, दसरा.
ते नाही होत.
मग या ठिकाणी तुम्ही एखादं पत्र दिलं असतं आणि हे दहा दहा जी सी बी लावण्यापेक्षा इथं जर कच लावली, कच टाकली असती खंदाडे साहेब, तर ही तुम्हाला सगळ्या कर्मचाऱ्याला हे कष्ट करणं लागलं नसतं. तुमची पगार तर आता दिवाळीच्या नंतर होणार आहे. काम बंद करा ना तुम्ही सर्व. का म्हणतो?
काम बंद करून आमचं कर्तव्य आहे ते कर्तव्य तर पार पाडावं लागेल.
नाही, कर्तव्य करा हो.
या ठिकाणी नागरिक आता एवढ्या मोठ्या प्रमाणात येतात या पार्कवर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्कवर, त्या ठिकाणी कुणाचा कुणाला त्रास होऊ नये ह्या हेतूने आम्ही सगळे कष्ट करतो.
हो हो हो. मग मला सांगा, हां, आज ऐका, आज सुशील चिकटे फक्त हे जयंतीचे अध्यक्ष आहेत आणि निसर्गानं बी त्यांनाच कोपलंय. जे चांगलं काम नाही नाही जे चांगलं काम करतात त्यांच्यासाठीच झाले नाही, बरोबर आहे.
आम्हाला त्याविषयी तेवढं काय आपल्याला आपल्याला काय माहित नाही,
इकडे बघा खंदाडे साहेब, बर तशीच कच आपण इकडे टाकली असती तर हा किती खर्च वाचला असता मोरे साहेब?
भरपूर वाचला.
आणि हे
हे महत्वाचं पाणी जे आहे के सी सी बँक आणि त्या पलीकडल्या त्या कोळीवाडा या भागातून पाणी भरपूर ह्या ठिकाणी येत आहे.
हा बरोबर बर बरोबर.
त्यामुळे आता सध्या जरी तुम्ही पाहिलं तर त्या ठिकाणी
नाही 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 ऐका ऐका मोरे साहेब, कच टाकली असती तर पाणी थांबलंच नसतं,
नाही कस जरी टाकली तरी पाणी येतंय जमिनीतून. आता आता सध्या सर तुम्ही सिमेंट रोड जर पाहिला, त्या सिमेंट रोडच्या खालून सुद्धा झरे उगवलेले आहेत.
पाणी बी आलं. हो, असू दे ना, ही महापालिकेच काम आहे.
हा, झरे उगवलेले त्या सिमेंटाच्या रोडमधून पाणी येत आहे, तुम्ही प्रत्यक्षात पाणी केलेलं आहे.
पण तुम्ही तुम्ही चुकीचं मला उत्तर देताय. मला एक म्हणायचं आहे, एवढं कष्ट करण्यापेक्षा तशीच जर तुम्ही कच इथं आतरली.
तर आता आतरणारच नाही ते. हे हा प्रश्न तुम्ही त्या बांधकाम विभागाशी संबंधित जे आहेत खंदारे
हो खंदाडे साहेब, तुम्ही मला हीच कच तुम्ही बांधकाम विभागाला जे केंद्रीय साहेब किंवा कोण आहेत त्यांना जर सांगितलं असतं की बाबा इथं कच आतरा, तशा पद्धतीनं कच आतरल्यावर एवढी प्रशासन इथं राबली नसती. हे कुणाचं काम होतं? तुमचंच होतं ना. तुम्ही द्यायला पाहिजे. तुम्ही म्हणजे एवढे लोक राबिवता का राबिवता? ही वाण्या बामणाचं जर असतं बाबासाहेबाचं ही जागा तर इथं की कसं सुशोभीकरण झालं असतं हे सांगा. आज जर कुठला मॉल बसला तर महिन्याचं त्यानं टेंडर घेते, दीड लाख रुपये महिना जातो फक्त. बाबासाहेब म्हणजे कमवायचा धंदा. हा, आणि आमचे सुशील चिकटे अध्यक्ष झाले की निसर्गी बी त्यांच्या विरोधात गेला का? नाही नाही, बोला सत्य बोला, बोला की
काय?
खरंच कच टाकली पाहिजे होतं सांगा ना. मी देतो सगळ्याला निवेदन. आणि एवढे झालं की येईल त्या जयंतीपर्यंत तशी कच पडली पाहिजे इथं.
हो,
काय म्हणता हो?
जनतेला टाकून देऊ.
काय मामा खरं बोललो? क कच कधी टाकायची?
आता येणार आहे थोड्या वेळानं.
कच येणार आहे का?
हा, येणार आहे समोरच्या बाजूला आता.
किती? समोरच्या नाही, पूर्णच.
हो, नाही आता तर जेवढं आपल्याला टाकता येतं तेवढं टाकून घ्यायचं.
मग पहिलंच काय झालं होतं हो टाकायला?
पाणी होतं ना.
ह्याच्या आधी सांगतोय.